तर विद्यार्थ्यांनो, एका आपल्या नवीन आणि फ्रेश अशा व्हिडिओमध्ये आपले रोजच्यासारखे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेला जलसंपदा विभाग भरती पेपर यामध्ये विचारण्यात आलेले काही अतिसंभाव्य प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचा आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, सूर्य चंद्र पृथ्वी एक रेषेत आल्यास काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर राहील मित्रांनो, ग्रहण असे सूर्य चंद्र पृथ्वी एक रेषेत आल्यास म्हणतात. पाहूया पुढचा प्रश्न, लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर राहील मित्रांनो, केसरी हे वृत्तपत्र लोकमान्य टिळकांनी सुरू केले होते. पाहूया पुढचा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय फूल खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर राहील मित्रांनो, कमळ हे भारताचे राष्ट्रीय फूल आहे. पाहूया पुढचा प्रश्न, शिशिर ऋतूत हवा कशा प्रकारची असते? ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर राहील, थंड या प्रकारची हवा शिशिर ऋतूत असते. पाहूया पुढचा प्रश्न, शिवरायांनी तोरणागडाचे कोणते नामकरण केले? ऑप्शन क्रमांक एक प्रचंडगड असे शिवरायांनी तोरणागडाचे नामकरण केले. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या मातीला लोम असे नाव आहे? ऑप्शन क्रमांक दोन पोएटा या मातीला लोम असे नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी सर्वात कठीण पदार्थ कोणता आहे? ऑप्शन क्रमांक तीन हिरा हा पदार्थ सर्वात कठीण आहे. पाहूया पुढचा प्रश्न, साथीच्या आजारांना आळा घालण्यासाठी लसीकरण मोहीम राबवण्याचे काम कोण पार पाडतात? ऑप्शन क्रमांक चार प्राथमिक आरोग्य केंद्र साथीच्या आजारांना आळा घालण्याचे तसेच लसीकरण मोहिमा राबवण्याचे काम पार पाडतात. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता सर्वात मोठा खंड आहे? ऑप्शन क्रमांक चार आशिया हा सर्वात मोठा खंड आहे. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे सध्याचे जलसंपदा मंत्री कोण आहेत? ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर राहील मित्रांनो, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे सध्याचे जलसंपदा मंत्री आहेत.
पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या प्राण्याला मान नसते? ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर राहील, बेडूक या प्राण्याला मान नसते. पाहूया पुढचा प्रश्न. कुष्ठरोगांसाठी अमरावती जवळील कोणते ठिकाण आहे? ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल, तपोवन हे अमरावती जवळील कुष्ठरोग्यांसाठी ठिकाण आहे. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोरडे हवामान कोणत्या प्रदेशात आहे? ऑप्शन क्रमांक चार कच्छ या प्रदेशात कोरडे हवामान आहे. पाहूया पुढचा प्रश्न. भारताची पहिली स्त्री पंतप्रधान कोण आहे? ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल, इंदिरा गांधी हे भारताची पहिली स्त्री पंतप्रधान आहे. पाहूया पुढचा प्रश्न. ज्या पदार्थातून प्रकाश किरणे पार होत नाहीत त्याला काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल, अपारदर्शक असते. ज्या पदार्थातून प्रकाश किरणे पार होत नाहीत त्याला म्हणतात. पाहूया पुढचा प्रश्न. गीत रामायण हे काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचे आहे? ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर राहील मित्रांनो, ग दी माडगुळकर यांचे गीत रामायण हे काव्यसंग्रह आहे. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणता पृथ्वीला मिळणाऱ्या उष्णतेचा सर्वात मोठा स्रोत आहे? ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर राहील, सूर्य हा पृथ्वीला मिळणाऱ्या उष्णतेचा सर्वात मोठा स्रोत आहे. पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्रात सर्वात जास्त सहकारी साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आढळतात? ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर राहील मित्रांनो, अहमदनगर या ठिकाणी सर्वात जास्त सहकारी साखर कारखाने आढळतात. पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या राज्यात सर्वात मोठा वांशिक गट आहे? ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर राहील मित्रांनो, आसाम या राज्यामध्ये सर्वात मोठा वांशिक गट आहे. पाहूया पुढचा प्रश्न. इंदिरा गांधी महिला सन्मान निधी कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला? ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर राहील, हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये इंदिरा गांधी महिला सन्मान निधी सुरू करण्यात आला.
पाहूया पुढचा प्रश्न. शरीरात कोणत्या अवयवामध्ये चरबी जमा होते? ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल मित्रांनो, ॲडिपोज टिश्यू या अवयवामध्ये चरबी जमा होते. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या उद्योगापासून सर्वाधिक लोकांना रोजगार उपलब्ध होतो? ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल मित्रांनो, सुती कापड उद्योग या उद्योगामुळे सर्वाधिक लोकांना रोजगार उपलब्ध होतो. पाहूया पुढचा प्रश्न. कॉपर सल्फेटचा रंग खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर राहील, निळा हा रंग कॉपर सल्फेटचा आहे. पाहूया पुढचा प्रश्न. सल्फ्युरिक ॲसिड व जस्त यांच्या क्रियेने कोणता वायू तयार होतो? ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर राहील, हायड्रोजन हा वायू सल्फ्युरिक ॲसिड व जस्त यांच्या क्रियेने तयार होतो. पाहूया पुढचा प्रश्न. टाटा हायड्रोलिक पॉवर कंपनीची स्थापना कोणी केली? ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल, दोराबजी टाटा यांनी टाटा हायड्रोलिक पॉवर कंपनीची स्थापना केली. पाहूया पुढचा प्रश्न. माथेरान हे कोणत्या वस्तीचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल मित्रांनो, डोंगरमाथा या वस्तीचे उदाहरण माथेरान आहे. पुढचा प्रश्न. मूळव्याध असलेल्या रुग्णाला कोणता आहार घेण्याचा सल्ला द्यावा? ऑप्शन क्रमांक एक, फायबरयुक्त असा आहार मूळव्याध असलेल्या रुग्णाला घेण्याचा सल्ला द्यावा. पाहूया पुढचा प्रश्न. शिकारीसाठी उंचावर बांधलेल्या तात्पुरत्या बैठकीस काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर राहील, मचान असे शिकारीसाठी उंचावर बांधलेल्या तात्पुरत्या बैठकीस म्हणतात. पाहूया पुढचा प्रश्न. एक्स रे ट्यूबचा शोध कोणी लावला? ऑप्शन क्रमांक दोन विल्यम कुलिडज यांनी एक्स रे ट्यूबचा शोध लावला. पाहूया पुढचा प्रश्न. राज्यपाल आपला राजीनामा कोणाकडे देतात? ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर राहील, राष्ट्रपती यांच्याकडे राज्यपाल आपला राजीनामा देतात. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.